दत्तवाडच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, आमदार यड्रावकर यांचं वक्तव्य. दत्तवाड इथं विविध विकास कामांचं उद्घाटन. ग्रामीण भागाचा विकास झाला तरच समाजातील प्रत्येक घटकाचा विकास होईल, हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून विकास साधण्याचं काम सुरू आहे. यापुढे दत्तवाडच्या विकासासाठी आणखीन प्रस्ताव पाठवल्यास ते वेळेत मंजूर करून गावाचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचं आश्वासन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलं. दत्तवाड तालुका शिरोळ येथील 53,72,000 रुपयांच्या विविध विकास कामांच्या उद्घाटन व शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यड्रावकर म्हणाले, तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी निधीचं वाटप करताना सर्व गावांना न्याय दिलाय. मतदारसंघातील कोणतंही गाव विकास कामापासून वंचित राहिलं नाही. वर्षभरात संघटना, गटतट याचा विचार न करता मतदारसंघातील सर्व गावांना निधी उपलब्ध करून देऊन न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. यड्रावकर यांच्या फंडातून मंजूर झालेल्या काळमवाडी वसाहत येथील रस्ता काँक्रिटीकरण, गांधी चौक ते घारगे घर रस्ता काँक्रिटीकरण, बौद्ध वसाहत इथं रस्ता काँक्रिटीकरण या विकास कामांचं उद्घाटन आमदार यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. अनेक विकास कामासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच अनिता कडाके, माजी सरपंच चंद्रकांत कांबळे, भवन चौगुले, BY Shinde, Noor Kale, Dhanykumar Sidnale, Ashok Takawade, Daulat Mane, Bhaiya Chougule, Baburao Pawar, advocate Suresh Patil, Lala Manjrekar, Dilip Chavan, Haribhau Chavan याबरोबर ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, यड्रावकर गटाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. आभार ग्रामपंचायत सदस्य संजय पाटील यांनी मानले. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.